लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी. लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न राज्यातील लाडक्या बहिणींना पडला होता. मात्र आता लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या हप्त्याबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तसेच जानेवारीच्या हप्त्यात लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार की एकवीसशे रुपये या संदर्भात माहिती तटकरे यांनी सांगितले. सव्वीस जानेवारीच्या आधी लाभार्थी महिलांना जानेवारी महिन्याचा लाभ मिळणार आहे असं आदिती तटकरे यांनी म्हटले. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता आपण पंचवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या दरम्यान वितरित केला होता. आता लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता सव्वीस जानेवारीच्या आधी वितरित करण्यात येईल. या संदर्भातील आर्थिक नियोजन आम्हाला अर्थ खात्याकडून महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याचा लाभ देण्यास सव्वीस जानेवारीच्या आधी सुरुवात होईल, त्यानंतर तीन ते चार दिवसात असं जमा होईल असं आदिती तटकरे यांनी सांगितले. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये लाभ कधी मिळणार? लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये लाभ किंवा पंधराशे कधी मिळणार असा प्रश्न आदिती तटकरे यांनी माध्यमातून प्रतिनिधींनी विचारला. याबाबत स्पष्टीकरण देताना त्यांनी सांगितले, याबाबत आम्ही आधीही अनेकदा स्पष्टीकरण दिलेले आहोत.